हॅलो, नमस्कार मंडळी, welcome to my channel Girija's Annapurna Foods. मी गिरिजा प्रधान तुमचं खूप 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 स्वागत करते. पावसाळा म्हटलं ना की असं काहीतरी गरम गरम मिळालं ना सूप वगैरे प्यायला की मजा येते जाम. तर आता आपण बघतोय एक व्हेज सूपची रेसिपी. ही माझ्या पद्धतीने मी केलेली आहे, पण खूप सुंदर होते. तर साहित्य बघूया. आता हा पोहे खायचा चमचा आहे. या चमच्यामध्ये मी आलं लसूण ठेचून घेतलेले एक चमचा, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि बारीक तुकडा आल्याचा. कोथिंबीर घेतली आहे मी बारीक चिरून, सिमला मिरची, गाजर, मक्याचे दाणे, एक पांढरा कांदा छोटा घेतला आहे मी. आणि हे मेन आहे आपल्या सूपमध्ये, हे मी घेतले कोथिंबिरीचे देठ. ह्यानी चव खूप सुंदर येते सुपाला. आणि एक बाऊलभर मी मो कोबी चिरून घेतलेला आहे बारीक. कोबी घ्यायला अजिबात विसरू नका. आणि ह्याच्यामध्ये तुमच्या घरी आणखीन कुठल्या भाज्या असतील, फरसबी छानच लागते फरसबी, तुम्ही फरसबी टाका ह्याच्यात बारीक चिरून. आता फोडणी करूया. मी तेल घेतलं आहे माझ्या या सूपच्या ह्याच्या भांड्यामध्ये करायचे, जिथे ज्याच्यात मला सूप करायचं आहे. आणि मी तुम्हाला मगाशी ना साहित्यात एक हिरवी मिरची सांगायला विसरले, तर एक हिरवी मिरची मात्र बारीक चिरून घ्या. तर आता मी आपण सूप करूया. मी हे सगळ्यात पहिले तेलामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आणि हे सूप करताना एक लक्षात ठेवा, आपण ह्या जेव्हा भाज्या परतून घेणार आहोत ना तेव्हा हाय फ्लेमवरच ह्या परतायच्या आहेत. हां, आता कांदा आणि कोथिंबीरीचे देठ मी घातलेले आहेत ह्याच्यामध्ये. आणि आत्ताच याच वेळेला आपण ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेली मिरची घालणार आहोत, जी मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरले होते. आणि एक म्हणजे ह्या सुपामध्ये ना आपण कुठली कॉर्नफ्लॉवरची स्लरी वगैरे वापरणार नाही आहोत, पण ह्याच्यामध्ये आपण एक प पदार्थ असा वापरणार आहोत ना जो आपल्या सुपाची रंगत एक नंबर करेल. येस, तो मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे तुम्हाला, कारण की तो सुपात शेवटीच घालायचा आहे म्हणून. तर आता या सुपात आपण घातलं आहे गाजर घालून घेणार आहोत सगळ्यात पहिले. गाजर, सिमला मिरची, मक्याचे दाणे, कोबी हे सगळं आता आपल्याला एका एकामागून एक सगळे प्रकार आपल्याला पातेल्यात घालून घ्यायचे आहेत आणि ते हाय फ्लेमवर थोडेसे परतून घ्यायचे आहे. आज ना आमच्याकडे प्रचंड पाऊस पडतोय, वारा खूप सुटलाय, त्यामुळे आमचं आज चाल शेकी शेकी झालेली आहे. सतत तो कॅमेरा आमचा डुगडुग डुगडुग करतोय, त्यामुळे आम्ही आज जरा एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी असं झालेलं आहे आमचं.
आता ह्याच्यात मी फक्त थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ आत्ता या ठिकाणी आपल्याला कमी घालायचं आहे, कारण की फक्त भाज्यांना आपल्याला थोडीशी मिठाची चव यायला हवी म्हणून. आता एकदा व्यवस्थित परतून घ्या आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला, म्हणजे भाज्यांना चव चांगली येईल, त्या अशा अळणी अळणी लागणार नाहीत आपल्याला. मी परत एकदा सांगते, मीठ घालताना कमी घाला मीठ, डायरेक्ट सुपाला लागेल इतकं मीठ घालू नका, कारण की पुढे जो आपण इंग्रेडियंट वापरणार आहोत त्याच्यात मीठ असतं. आता हे मी तिघांपुरतं तिघांसाठी सूप करते, त्यामुळे याच्यामध्ये मी जवळजवळ एक लिटर पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घाला, असं काही नाही आहे, पण जरा पाणी व्यवस्थित घाला, कारण की उकळल्यानंतर थोडंसं ते आटलं जातं ना, कारण की आपल्याला कॉर्नफ्लॉवर ह्याच्यात घालायचं नाही आहे, त्यामुळे या सूपाला घट्टपणा असा येणार नाही आहे, हे पातळच राहणार आहे सूप. त्यामुळे हे आपल्याला थोडं आटवायचं आहे. भाज्या शिजल्या तरी त्याची चव अप्रतिम लागते. शिजलेली भाजी अशी तोंडात कशी ग हे करू आपण, खायला कसं तरी लागेल, असं काही होत नाही. आता इथे मी मिऱ्याची पावडर घालते, अर्धा चमचा, एक अर्धा टीस्पून मिऱ्याची पावडर आहे. जास्ती घालू नका हा, त्रास होत असेल कोणाला तर कमी घाला, कारण की एक मिरची पण वापरली आहे मी आणि थोडीशी मिऱ्याची पावडर पण वापरली. सूप ना असं हे तिखट तिखट छान नाही लागत, आलं पण वापरलेलं आहे, त्यामुळे तो असं ते आलं मिरची याचा एक छान अशी चव येईल, झणझणीत नाही पण प्रॉपर त्याची चव आली पाहिजे. आता बघा मी हे सूप उकळलेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालूया कोथिंबीर. कोथिंबीर जरा सढळ हाताने घाला, कोथिंबीर घालताना कंजूसपणा अजिबात करू नका. कोथिंबीरीची चव अप्रतिम येते ह्या सूपाला आणि ही सगळी पाण्याची चव आहे बरं. आता हे घालायचं आहे आपल्याला मज्जा. ओळखा बघू काय आहे हे. नन्हे मुन्ने बच्चे तेरी मुट्ठी में क्या है. येस, माझ्या मुठीत आहे दोन व्हेजिटेरियन मॅगीचे मॅजिक क्यूब्स. हे नॉनव्हेज जे खातात त्यांच्यासाठी नॉनव्हेज म्हणजे चिकन क्यूब्स पण मिळतात हं मॅगीमध्ये, पण मी खात नाही, त्यामुळे मी व्हेजिटेरियन क्यूब घेतले. आता हे व्हेजिटेरियन क्यूब घालायचे आहेत. आता हे कशासाठी, तर आपण काही हॉटेलवाल्यांसारखा स्टॉक वगैरे घरात करून ठेवत नाही. हे हॉटेलवाल्यांचं एक भारी असतं ना बाबा, ते कांद्याची सालपटं घ्या, कोबीचे देठ घ्या, सगळा कुठून तरी तो जे आपण टाकून देतो की नाही कचरा म्हणून, ते लोक त्याच्यात पाणी घालून तो व्हेजिटेबल स्टॉक करतात आणि ते आपण मस्तपैकी मिटक्या मारत पीत असतो.
मग आपल्याकडे व्हेजिटेबल स्टॉक नाही म्हणून त्याला पर्याय म्हणून हे व्हेजिटेरियन क्यूब आपण वापरतो आणि हे अतिशय चवीला सुंदर असतात. आणि हो, ह्याच्यात मीठ असतं म्हणून मी तुम्हाला रेसिपी करताना सांगितलं की मागच्या ह्याच्यात तुम्ही मीठ कमी घाला, भाज्यांना चव येईल इतकं. आता हे मी एक लिंबाची थो छोटीशी कापटी ह्याच्यात पिळून घेते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, तुम्हाला आवडत नसेल तर त्याच्यात लिंबू नाही घातलं तरी चालेल. आपलं सूप रेडी झालेलं आहे. हे मी तिघांसाठी सूप केलेलं आहे. तीन बाऊल माझे हे व्यवस्थित सूप होणार आहे. अतिशय सुंदर लागतं चवीला, पेट फुल होतं. अगेन ही वेट लॉस करणाऱ्यांसाठी रेसिपी आहे. वेट लॉस पण ह्यानी छान होतो. त्याच्यानंतर कोणी आजारी असं असतील, त्यांच्या तोंडाला चव नसेल तरीसुद्धा हा सूपाचा प्रकार अतिशय सुंदर लागतो आणि मुळात ह्याची चवच खूप सुंदर आहे. आता बघा, फक्त काळ्या मिऱ्याची पावडर आणि व्हेजिटेबल जे आपण हे टाकले, क्यूब टाकले, त्याचाच हा रंग आहे. आपण ह्याच्यात कुठलाही सोया सॉस वगैरे काहीही वापरलेलं नाही, नाही कुठल्या प्रकारची कॉर्नफ्लॉवरची सरले स्लरी आहे, ना मैदा आहे, ना कुठले बन भरमसाठ त्याच्यामध्ये सॉस आहेत, पण चव मात्र एक नंबर लागते या सूपाची. आमच्या घरात तर हे सूप सगळ्यांना फार आवडतं. तर तुम्हीही करून बघा. करून बघितलं, चव आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी मला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.